चला कुस्ती लागण्यासाठी मैदान यायचे.
शिवसेना प्रमुख देवगाव गौतम दादाभाऊ हातळे यानंतर
अमोल कुस्ती करा पैलवान. शबास. डाव प्रतिडाव चालू आहे.
पाणी पाणी
अतिशय शिस्तबद्ध मैदान आणि मोळी बांधण्याचा प्रयत्न चालू आहे. सागर काळलोके कुस्ती लागण्यासाठी मैदानात यायचे.
चला कुस्तीला प्रारंभ. कुस्ती चालू होते.
कमरेत फक्त दाबायचं नाही.
एक चांगली कुस्ती. स्वप्नील मुल्ला हात वरती, सॉरी खालिद मुल्ला हात वरती करा आणि विराज विराज हात वरती करा. विराज घेरडे. कुस्तीला सुरुवात.
चालू.
हजाराची कुस्ती. खणखणीत दंड ठोकला.
पुन्हा मोळी बांधली.
दंड ठोकून कुस्तीला सुरुवात. माझ्या भाऊत किती ताकद आहे, दंड मारून दाखवला जातात.
मोळी गावाचे पैलवान विजय झालेला आहे संपलेल्या कुस्तीमध्ये.
शाबास. कुस्ती चालू झाली.
डावाचं नाव मोळी.
हम्म
कुणाल बच्चे हात वरती करा.
प्रज्वल गोडांबे चला. प्रज्वल ईश नकाते आत या.
शाबास कुरळीचा पैलवान मल्ल सम्राट अनिल साबळेचा पट्टा आणि सिद्धांत दराडे हात वरती करा. भोसरीचा पैलवान अशी कुस्ती लागते. सॉरी, कुरुळीचा पैलवान दीपक डोंगरे यांचा पट्टा. बहुळ आणि कुरुळी मी जरा मिसिंग झालं. खेड केसरी किताबाचे मानकरी दीपक डोंगरे यांचा पट्टा आखाड्यात लढाई लागलेला आहे. कुणाल बच्चे आणि आता झालेल्या कुस्तीमध्ये संदीप पायगुडे यांच्याकडून पाचशे रुपये विजेत्या पैलवानला दिलेले. कुस्ती चालू झाली.
कुस्ती करा पैलवान.
दंड ठोकून कुस्तीला सुरुवात.
डाव प्रतिडाव पाहिजे.
दोन सरसरीत बांगडीचे पोरं लढाई लागलेली आहे.
कुस्तीला सुरुवात झालेली आहे. खालिद मुल्ला
शाबास. तूप खावं लागतं रोज, दोन दोन लिटर दूध प्यावं लागतं, खंडाई मारावं लागते शंभर बदामाची, तेव्हा पैलवान होतो.
शिरगावचा पैलवान आहे आणि विराज घेरडे
एक एक किलो मटण खावं लागतं
अमोल बुचडे अकॅडमीचा पैलवान आहे. अशी कुस्ती लागलेली.
गावरान बोकडाचं, तेव्हा पैलवान होतो.
डाव प्रतिडाव पाहिजे.
कुस्ती करा.
शबास शबास.
पैलवानाची जोड पाचशे रुपयाची असो अथवा पाच हजाराची असो अथवा पन्नास हजाराची असो, महिन्याला पंचवीस ते तीस हजार रुपये खर्च असतो.
अतिशय शिस्तबद्ध मैदान. चैतन्य साबळे. आता पुढची कुस्ती आपली लागणार आहे.
पैलवान गरीब जरी होता पण पैलवानकी गरीबाची राहिलेली नाही.
चैतन्य साबळे पैलवान तयार. राज सोनवणे चला आखाड्यात या आणि आकडीवर आकडी चालू आहे.
कुस्ती करा. पुढचे पैलवान आकाश बुधनावर, विशाल वालोर, ओम कलापाड, विजय रानवडे तयार राहा.
आकडी लावण्याचा प्रयत्न तिथंच एक चाक. मगाशीच आकडी, मगाशी सांगितलं आकडी. हा डाव कुणाचा? जगात जेत्या गामाचा डाव आकडी. आजही एक पैलवान दुसऱ्या पैलवानला काम सांगितलं तर तालमीत म्हणतोय काय गामा लागून गेला काय? मग गामा केवढा मोठा पैलवान असेल, जरा गामाचं चरित्र सांगतो ऐका.
स्वराज काळभोर हात वरती करा आणि सचिन पाटील दोन दोन कुस्त्या लागणार आहेत,
गामा जगाजेता झाला. गामा उंचीत भरत नाही
होय ना,
आता नोंद घ्या. मान्यवर पाहुणे बोलवा.
म्हणून गामाला भाग घेऊ दिला जात नव्हता.
होय.
पण गामाच्या वस्तादनं जाहीर केलं, माझ्या पट्ट्या पुढे कोण दहा मिनिटं टिकला तरी तर हजार डॉलर.
ट्रॉफी बिफी तरी पाहिजे हो. होय.
चला दोन कुस्ती लावण्यासाठी
पैसे जाऊ द्या, कमी हसले बरं
आयुष कारंडे
प्रशांत लक्ष्मण
कॉपी विकली तर पाहिजे.
आणि ओम आसवले अशी कुस्ती लागणार आहे.
चला हर्षल बोत्रे, तुषार बोत्रे,
चला पैलवान आत या. एकच्या डावाची पकड घेतलेली आहे, पण प्रयत्न तर
दिलीप भाऊ देवकर माजी ग्रामपंचायत सदस्य कुस्ती लावण्यासाठी मैदानात यायचे.
इंग्लंडच्या जनतेत आवाज उठला, भारताच्या गामाला घाव भाग घेऊ दिलाच पाहिजे, भाग घेऊ द्या म्हणून.
बस आडव्या हाताची पकड घेतलेली आहे.
गामाने भाग घेतला, गामाने सगळे ठोकून काढले, गामा पैलवान जगजेता झाला.
हे पहा मान्यवर चला पंडित पैलवान अंग गरम करून आले बरं का.
ओम आसवले हात वरती कार विरुद्ध आयुष कारंडे.
बंटी गाडी पैलवानी सांगितलं थंड अंगाने लढाई म्हणजे हातापायाला लागण्याची शक्यता आहे.
सुरुवात करा.
बरोबर आहे का पैलवान?
एक मिनिट.
सीझन चालू आहे उन्हाळ्याचा, रोज कुस्ती आहेत, रोज मैदान आहे आणि कुस्तीला सुरुवात होते.
कुस्ती लावण्यासाठी
स्वराज काळभोर हात वरती कर, शाबास कोरडे आणि सचिन पाटील हात वरती देवगाव तले अशी कुस्ती लागलेली आहे.
कुस्ती लावण्यासाठी माहिती
शाबास. आणि पलीकड
टाकेगावचे वास्तव्य विश्वनाथ शिंदे आपलं सुद्धा सहर्ष स्वागत.
काहीतरी घडणार आहे.
कुस्ती लावण्यासाठी मैदानात यायचे.
पुढची कुस्ती संपलेली काका बुंदवर नोंद घ्या. विशाल वाव, ओम कलापाल, अविनाश रणवरे,
शबास
स्वप्नील पवार
कुणाल माने, शिवाजी टकले,
शबास. कुस्ती लावण्यासाठी मैदानात यायचे. पुन्हा आकडी लावण्याचा प्रयत्न चालू आहे.
हो हो कुणाल बच्चे, खेड केसरी दीपक डोंगरेचा पट्टा विजय झाला संपलेल्या कुस्तीमध्ये.
बाल बाल बचे गयो. टाळ्या पाहिलं त्या जोरात.
गोल्डन कुस्ती संकुलन कडवलीचा पैलवान
माझे सांगितलं टाळ्या करा, टाळ्या करा. जीएसटी टॅक्स काही सुद्धा लागत नाही सरपंच साहेब. टाळ्या केल्याने समोरच्याला प्रोत्साहन मिळतं आणि आपल्या शरीरात ऊर्जा निर्माण होते. योगात सांगितलंय, मी माझ्या पदरचं बोलत नाही. हा,
हर्षल फरतडे, सचिन खैरे. चला या,
रामदेव बाबांनी सांगितलं योगा, योगा काळाची गरज आहे. योगासन शारीरिक कष्ट कमी झालं म्हणून योगासन पुढं आलं. पहिलं शेतकरी वर्ग होता, पहाटे चार वाजल्यापासून कष्ट करावं लागत होतं.
चला पुढची कुस्ती. हर्षल फरतडे आला का आज? चल सचिन खैरे आत या, कुस्ती लावून घ्या.
योगासन कुणाला माहिती पण नव्हती. शाबास.
मान्यवर पाहुणे
हो हो आणि भले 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 भले.
चालू कुस्तीसाठी सौरभ गाडे पाचशे रुपये, अक्षय उर्मिल गाडे पाचशे रुपये, गाडे पाचशे रुपये पुढील कुस्ती लावण्यासाठी.
महाराज चॅम्पियन नागेश भाऊ रक्षेचा पट्टा विठ्ठल विजय झाला संपलेल्या कुस्तीमध्ये.
पहिल्यांदा पार्थ गाडे यांच्याकडून सुद्धा पाचशे रुपये.
शाबास आहे शिरगावचा पहिला.
चला पुढील कुस्ती लावण्यासाठी.